नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मध्ये मी तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. aboli या मालिकेच्या भागामध्ये आपण आज पाहणार आहोत. त्यावेळेला अंकुश हा अबोलीला thank you असं बोलतो. त्यावेळेला aboli अंकुशला thank you का असं विचारते. त्यावेळेला तो म्हणतो काही नाही असंच. इकडे फुलवा नीताला बोलते, ही aboli आली आहे आता आजीचा वाढदिवस साजरा करायला, तिला सगळ्यांनी डोक्यावरच घेतली आहे. साळसूतपणाचा आव आणते ना नुसती, माझ्याशी सुद्धा चांगली बोलायला लागली, पण मला समजतच नाही ही एवढी माझ्याबरोबर चांगली का वागते. तिच्या नक्की डोक्यामध्ये काय प्लॅन चालू आहे हेच काही समजत नाहीये आणि ती स्वतःला निर्दोष सिद्ध करण्यासाठी इथे आली आहे असे मला वाटतंय. मी तिला चांगलाच धडा शिकवणार आहे. त्यावर आता ही नीता बोलते, आता बाई तू करणार तरी काय आहेस, आम्हाला यामध्ये काही घेऊ नकोस. त्यावर फुलवा बोलते, मी तुम्हाला दोघांना यामध्ये घेत नाहीये, पण तुम्हाला मला यामध्ये शेवटची फक्त मदत करायची आहे, नाहीतर मी सर्वांना सांगेल रात्री जे काही घडलं होतं त्यामध्ये शरदरावांनी मला मदत केली होती. त्यावर नीता बोलते, नेहमी धमकी द्यायची काही गरज आहे का, तुला काय मदत हवी आहे ते सांग मला. आजीचा वाढदिवस साजरा करायला aboli इथे आली आहे ना, आता आपल्याला असंच करायला हवं की आजीच्या जीवावर काहीतरी बेतेल असं काहीतरी करायला हवं. तेवढ्यात शरदराव बोलतात, नको नको आजी नको. त्यावर नीता बोलते, का आजी का नको, एकदा ती आजी गेली ना मग आपण यातून सुटू. त्यावर फुलवा बोलते, आपल्याला असं काहीतरी करायला हवं. त्यावर नीता बोलते, पण आपण करायचं तरी काय? त्यावर फुलवा बोलते, आपण असं काहीतरी करायला हवं की आजीच्या खाण्यातून काहीतरी द्यायला हवं, त्याने तिला ॲलर्जी असेल. तेवढ्यात फुलवाला आठवतं, जेव्हा राघू पास झाली होती तेव्हा ती खूप आनंदात असते आणि ती सांगत असते की मी फर्स्ट क्लासने पास झालेली आहे आणि तिने येताना पेढे घेऊन आलेली असते. त्यावर राघू बोलते, आजी मी पेढा आणला आहे, पेढा खा. ती आजीला पेढा देते आणि आजीला कसं तर व्हायला सुरुवात होते. तेवढ्यात फुलवा बोलते, आजी तुम्हाला काय होतंय, आणि सगळे आजीकडे धावत जातात. तेवढ्यात रमा पेढा घेते आणि पेढा खाऊन बघते तर बोलते, अगं यामध्ये तर चारोळे आहेत ना, तुला तर माहीत आहे ना आजीला चारोळेची ॲलर्जी आहे म्हणून. आणि इकडे सर्वजण तर खूप घाबरूनच गेलेले असतात. हे सर्व फुलवानी सांगितल्यावर नीता म्हणते, हो आजीला तर चारोळीची ॲलर्जी आहे, आणि बोलते की जे काही करतेस ते जपून कर हं, त्या अंकुशचा आजीवर खूप जीव आहे आणि हे एका पोलिसाचं घर आहे हे लक्षात ठेव. तेवढ्यात शरदराव बोलतात, हो मी सुद्धा हेच बोलतोय. तेवढ्यात फुलवा म्हणते, मी इथे किती दिवस झालं राहते, मी एवढी कटकारस्थानं केली, अबोलीला वेडा आहे असं सिद्ध केलं, तरी सुद्धा माझ्यावर कोणाला सुद्धा संशय आला नाही. आताही तुम्ही काही काळजी करू नका, फक्त तुम्ही माझी मदत करा. त्यावर नीता बोलते, यामध्ये आम्ही काय तुझी मदत करायची ते तरी सांग. तुम्ही तेवढी 2 ॲम्ब्युलन्सची सोय करा, एक आजीला पोचवायला आणि एक अबोलीला न्यायला. आणि इकडे सर्वजण आजीच्या वाढदिवसाची तयारी करत असतात. तर आता aboli बोलते, फुलवा माझा शिरा करून झालाय, तरी तू आता केक करायला घे. आणि त्यावर फुलवा बोलते की शिराचा तर खूप घमघमाट सुटलेला आहे. आणि aboli तिथून निघून जाते आणि फुलवा एक पुडी काढते आणि त्या पुडीमध्ये चारोळे असतात आणि ती शिऱ्यामध्ये मिक्स करते. aboli इकडे आजीकडे येते आणि आजीला बोलते, चल आजी मी तुला छान तयार करते. त्यावर आजी बोलते, अगं मी सगळ्यांची मस्करी करते ना, मला नको तयार करूस. आणि aboli म्हणते, अगं मी मस्करी करत नाही, चल मी तुला छान तयार करते. तेवढ्यात इकडे काका बोलतात जयाप्रदासारखी. तेवढ्यात आजी बोलते, मला जयाप्रदा नाही आवडत, मी दुसरी हिरोईन आहे ती मला आवडते, तिच्यासारखी तयार होणार आहे. आणि इकडे फुलवा रागाने दोघींकडे बघत असते. तर इकडे आता अबोलीने आजीला खूप छान तयार केलेली असते आणि aboli आजीला आरशामध्ये दाखवत असते. आजी स्वतःला आरशामध्ये बघते आणि बोलते, अरे हे कोण आहे? तर aboli यावर हसू लागते. आजी अबोलीला बोलते, अगं aboli, तू तर माझा कायापालटच करून टाकलास आणि तू माझ्या घराचा सुद्धा कायापालट करून टाकला आहेस. तू या घरामध्ये नाहीस ना तर मला अजिबात करमत नाही. मला तुझी खूप आठवण येते. मला तर हा वाढदिवस सुद्धा साजरा करायचा नव्हता, पण तू इथे आलीस, मला खूप बरं वाटलं, म्हणून मी बोलले की मला माझा वाढदिवस साजरा करायचा आहे. त्यावर aboli बोलते, आजी खरंच तुझं माझ्यावर प्रेम आहे का गं? अगं प्रेम आहे म्हणजे हे सगळं झाल्यावर मला तर तुझ्यावर तर सोपून हे जायचं आहे ना. त्यावर aboli बोलते, आजी आजच्या दिवशी तर असं काही बोलू नकोस, तुला 100 वर्षांचं आयुष्य लाभेल. त्यावर आजी बोलते, अगं ह्या बोलायच्या गोष्टी असतात फक्त, पण माझ्यानंतर तू माझं घर हे बांधून ठेवशील अशी मला खात्री आहे. त्यावर aboli ही आजीला मिठी मारते आणि रडायला लागते. आणि आजी बोलते, माझ्या मुलीवरचं संकट सगळं दूर होऊ दे रे देवा. आणि इकडे सर्वजण तयार झालेले असतात आणि राघू बोलते, आई कसं दिसतंय, आजीला आवडेल ना? राघू इकडे आजीला आणि अबोलीला आवाज देते आणि लवकर बाहेर यायला सांगते. इकडे आजीच्या सर्व स्वागताची तयारी झालेली असते आणि आजी येते आणि अबोलीच्या पाठीमागे उभे राहते. आता aboli बाजूला सरते आणि ती पुढे चालत येते आणि सर्वजण तिचे फुलं टाकून औक्षण करत असतात. आणि त्यावर आता फुलवा बोलते, आत्ताच फुले टाकून घेते, परत वेळ मिळणार नाही. आजीला छान असं बसण्यासाठी आसन केलेलं असतं आणि आजीला त्यावर बसवलं जातं आणि औक्षण केलं जातं आणि सर्व कुटुंब एकत्र येऊन आजीचं औक्षण करत असतात. आणि इकडे अंकुश हा आजीचे पायसुद्धा धुत असतो. राघू आणि आजी केक कट करतात. त्यावर आजी बोलते, तुम्ही माझा 70वा वाढदिवस साजरा केला त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. त्यावर राघू बोलते, दादा आजीचा आज वाढदिवस आहे ना, आपण सगळे डान्स करूयात का?
त्यावर अंकुश बोलतो, हो हो लाव गाणं, आपण सर्वजण डान्स करूया. आणि इकडे सर्वजण डान्स करू लागतात. आता राघू ही अबोलीला घेते आणि छान डान्स करत असते आणि सर्वजण डान्स करत असतात. अंकुश हा एका बाजूला उभा राहिलेला असतो. aboli त्याच्याजवळ जाते आणि त्याला सुद्धा डान्स करायला बोलवून घेऊन येते. या गोष्टीचा फुलवाला खूप राग येत असतो. त्यावर आजी बोलते, मला तुमच्याशी सगळ्यांशी काहीतरी बोलायचं आहे. तुम्ही सगळ्यांनी एकत्र येऊन माझा वाढदिवस साजरा केला, मला खूप छान वाटतंय. त्यावर aboli बोलते, आजी तुला अजून खूप आनंद होणार आहे, कारण मी तुझ्या आवडीचा शिरा बनवलेला आहे आणि आज तुझा वाढदिवस आहे ना, तुला हवा तेवढा शिरा खा तू. आणि अशी aboli बोलल्यावर आजीलाही खूप आनंद होतो. इकडे aboli म्हणते की मी आजीला शिरा देते, तर पूर्वा बोलते, हो मी केक कट करते. तर aboli आता शिरा घेऊन जाते आणि आजीच्या हातामध्ये प्लेट देते. तेवढ्यात नीता तिथे येते आणि फुलवाला बोलते, काय काम झालंय ना? त्यावर फुलवा बोलते, हो aboli गेली आहे आजीला शिरा घेऊन, त्यामध्ये मला जे टाकायचं होतं ते मी टाकलेलं आहे. नीता आजीला केक आणून देते. आजी केक सगळ्यांना भरवते आणि शिऱ्याचे प्लेट घेते आणि शिरा खायला लागते. शिरा खाल्ल्यानंतर आजीला कसं तरी होतं. तेवढ्यात काका बोलतात, आई काय झालंय, मला थोडं पाणी प्यायला द्या. आणि पाणी पिताना बोलते, मला काय नाही झालं, जा तुम्ही मजा करा. थोड्या वेळात तिला पुन्हा परत कसं तरी होतं. नंतर सर्वजण धावत तिच्याजवळ जातात. तेवढ्यात फुलवा बोलते, काय झालंय आजीला? तेवढ्यात नीता नाटकं करत बोलते, काय झालंय माझ्या आजीला? आज तिचा वाढदिवस आहे आणि आजच्या दिवशी तिला नक्की काय होतंय? त्यावेळेला अंकुश म्हणतो, नीता काहीही बोलू नको, डॉक्टरांना फोन केला आहे, डॉक्टर आता येतीलच, आजीला बरं वाटेल. नीता तेवढ्यात बोलते, अरे अंकुश पण बघ ना आजी कशी करतेय, असं का करतेय ती, काय होत असेल तिला? तर इकडे फुलवा बोलते, त्यांनी शिरा खाल्ल्यापासून त्यांना असं होतंय, तेव्हापासूनच त्यांनी अंग टाकलेलं आहे. आणि इकडे aboli ही फुलवाकडे बघतच राहते आणि फुलवा बोलते, आजी तुम्हाला माहीत आहे ना तुम्हाला चारोळीची ॲलर्जी आहे, तरी सुद्धा अबोलीने शिऱ्यामध्ये चारोळी मुद्दाम टाकले ना? त्यावर aboli बोलते, अगं फुलवा मी हे काही सुद्धा केलं नाही, मी मुद्दाम असं काही चारोळी टाकले नाहीत. त्यावर अंकुश बोलतो, aboli तुला माहीत आहे ना आजीला चारोळीची ॲलर्जी आहे, तरी सुद्धा तू चारोळी शिऱ्यामध्ये मुद्दाम का टाकलीस? त्यावर aboli म्हणते की मी काही सुद्धा केलेलं नाही. त्यावर रमा बोलते, aboli तू मुद्दामच केलेलं आहेस, तुला काय गरज होती शिऱ्यामध्ये चारोळी टाकायची? तेवढ्यात काका बोलतात, डॉक्टरांना फोन केलेलाच आहे, पण समजा आईला जास्त वाटलं तर आपण आईला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाऊया. त्यावर aboli ही अंकुशला समजवण्याचा प्रयत्न करत असते. अंकुश हा अबोलीला पाठीमागे सारतो आणि नीता अबोलीला बोलते, आजीला तर काही झालं ना तर मी तुला सोडणार नाही. त्यावर फुलवा बोलते, काही गरज होती ताईसाहेब तुम्हाला एवढं सगळं करायची?
ॲलर्जी आहे ना आजीला चारोळ्याची, तर काय गरज होती मग? तेवढ्यात आजी बोलते, ए फुलवा. तेवढ्यात फुलवा आजीकडे बघायला लागते. आजी बोलते, तुला कसं माहीत ग त्या शिऱ्यामध्ये चारोळे आहेत ते? तुला कोणी सांगितलं? असं बोलल्यावर फुलवा खूपच घाबरून जाते. आता इकडे हा सर्व प्लॅन अबोलीचा असतो. तर aboli ही स्माईल करत फुलवाकडे बघत असते आणि अंकुशला काय चाललंय हे समजतच नसतं. तर पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत, रमा ही अबोलीला विचारते, तुला काल भास झाला होता ते नक्की काय होतं? तेवढ्यात aboli बोलते, तो भास मला झालाच नव्हता, ते सगळं घडवून आणलं होतं आणि ते सर्व मी खरोखर बघितलं होतं. काय शरद सुर्वे? तेवढ्यात शरदराव बोलतात, हो हो, aboli जे काही बोलते ते अंकुश सगळं खरं आहे. त्यावर फुलवा इकडे खूप घाबरून जाते आणि अंकुश म्हणतो, या फुलवाने जे काही केलंय ना ते माफ करण्याच्या लायकीचं नाहीये. तिनं माझ्या कुटुंबाला आणि अबोलीला खूप त्रास दिलेला आहे, त्याचे फळ तिला आता भोगावेच लागणार आहे. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा.